तयार झालंय? कुठे कुठे जायचंय?
आता चाललो आम्ही हनुमान मंदिरात प्रसाद जेवण जायला.
ते पण महाप्रसाद खायला. Hi guys, welcome to Yours-Anjali-Vlogs. हे माझ्या मैत्रिणी बघू शकता.
तिथल्या मंदिरात स्लीपर स्लीपर
खूप दिवसांनी मंदिरात जात आहे आम्ही. महाप्रसाद महाप्रसाद आहे ना.
खूप दिवसाने आम्ही फिरायला चाललो आहे.
हम्म अजून हॅपी वुमेन्स डे
क्लॅरिटी चांगली दिसत नाही. मी मंदिरात
झालं
सगळ्यांना.
वा वा, बघा. हॅपी वुमन्स डे सर्वांना, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. छान दिसत आहे तुझा ड्रेस.
बाय. हो.
चला, काय झालं काय झालं?
ए, तुझी पोरगी कुठे गेली? हाय, हॅपी वुमन्स डे.
सर्वांना. आता दिसत आहे व्यवस्थित, कारण इथे उजेड असल्यामुळे.
तिथे घेऊन मंदिरात छान येते. मागच्या वेळा आपण काढले होते ना. हम्म.
हो, हे इथे फक्त एक निलिमा मिस आहे.
निलिमा हा गायब आहे.
ते येऊन राहिली आता.
मी निलिमा नील ए लाईट ऑन कर.
अरे मागच्या आ पुलिस को बुला.
मी निलिमा म्हंटली ना, हे बघा निलिमाचं दर्शन झालं शंभर वर्ष.
अरे बाबा, इथं तरी नाही सोडत आहे.
हॅपी वुमन्स डे बेटा. थकली ग बाई पोरगी.
हे बघा Nilima सापडली इथे.
Women's day.
कुठे जाऊन येत आहे?
Same to you, सर्वांना सेम टू you.
कुठे जाऊन येत आहे?
कुठं नाही, मेडिकल मध्ये गेले होते.
आम्ही नाही का महाप्रसाद खायला जात आहे.
माझ्यासाठी आणा बरं नक्की.
निलिमासाठी आणणार आहे.
सगळेजण एक एक वाटी आणा, सगळेजण एक एक वाटी आणला
एवढे नॅपकिन घेतले आम्ही. पाय थोडस खारट वगैरे
तू टेन्शन घेऊ नको.
तरी माझा होऊन जात.
चालेल ना,
माझी ओढणी पहा किती मोठी आहे. उरलेला मी पूर्ण ओढणीतच बांधते.
नक्की आणते.
नाही, आम्ही नॅपकिन घेतो, खारट लागलं तर समजून जायचं <laughs> मीठ जास्त आहे.
ए बाळा बाळा, हे बघ, बिलकुल सायकल घेऊन समोर नाही जायचं.
चला, आरामीने जा, प्रसाद आणते.
थकली
हा
पोरगी कुठे आहे?
खरंच एक एक वाटी आणा.
बर.
ए पोरगी कुठे आहे?
अनु घरी आहे, तिला दवाखान्यात नाही, कारण मग अशीच तिच्या अंग गरम वाटलं, तिथून आणली.
अरे तू तसंही नव्हतं न्यायला पाहिजे मला. तू नेलं म्हटलं बरोबर, मी हिला म्हटलं होतं तू पोरीला नेलं.
ए सर्वे ए सर्वजण
पण ती राहिली
नाही, तिला आम्ही म्हटलं
पण आता कोणी नव्हतं आम्ही, मी पण नव्हती आणि
नसती.
हॅपी वुमन्स डे.
राहिली नसती ना दिवसभर.
अरे सांगा ना रे सर्वजण, सर्वांना, जे काही महिला बघतात आमचा ब्लॉग त्या सर्व महिलांना.
हॅपी वुमन्स डे
चला जाऊन येऊ.
व्हिडिओ मध्ये कमी होते तर पूर्ण.
पूर्ण केली खरंच ना.
नाही, तुझं नाव घेतले आणि तू इकडून गाडी आली निलिमा निलिमा म्हणून लवकर कॅमेरा फिरवली इकडे.
आता म्हणतच आहे ती, फक्त निलिमा एकटीच नाही असं तसं म्हणतच आहे, तर तू आली.
चला, हो हो, जात आहे आम्ही सर्वजण.
बरं जा मग तुम्ही. हा चला.
बाळा बाळा, तिकडून नको जाऊ.
बाळा नाही जाऊ रे. हे माझी ताई आज छान दिसत आहे.
दोन मध्ये.
आज ताई छान दिसत आहे या ड्रेसवर.
Thank you, thank you.
आणि तुम्हाला हॅपी वुमन्स day आज.
खूप सारं happy women's day सगळ्यांना.
अंधारात काय तुझं बनवत गेला मोबाईल.
माझी प्रिय मैत्रीण आहे, हिला खूप लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स पण करा हिच्यासाठी.
मला म्हणे ताई, मला काय म्हणे,
खूप गोंडस आहे ही, हसतच राहते कधी पण.
अंधारात काय करताय म्हणून म्हणणार आहे.
थांबा ना ताई, काय म्हणे, हे अंधारात काय बनवते आणि ताईचाच मोबाईल खाली पडला. खरंच अंधार असल्यामुळे दिसत नाही आहे ना. आता गर्दी आहे मंदिरापाशी, मी तुम्हाला दाखवते. चला, आता मंदिराजवळपास आलेत आहे आपण. गर्दी गर्दी आहे. हा हनुमानचं मंदिर.
Happy women's day, happy women's day.
Thank you.
Happy women's day.
Women's Day खुशीने ठेवलं.
खरं खरं
हो. खरंच छान सर सर लोकांनी नाही का आमच्या बायांना आज आणखी आणखी काम करायला
सर इकडे या, फोटो काढत आहे. व्हिडिओ काढत आहे.
हो.
कशाला हो?
सांगू ना
मी म्हणत फोटो काढत आहे, पोस्ट देतो मी.
अरे अरे व्लॉग बनवत आहो युट्यूब मध्ये टाकायसाठी.
युट्यूबला बघाल तुम्ही. हो का?
लिंक पाठवतो घ्या. यांच्यातर्फे आज जेवण आहे, हाय का नाही?
हो.
कशा
महिला दिनानिमित्त.
बरोबर आहे ना?
महिला दिन.
तेच आहे ना?
हो हो हो.
तर सर्वांना happy women's day.
Happy women's day.
Happy women's day.
Friend circle आमच्या गल्लीतले सर्व, आणखी थोडे कोणी मिस आहे हो ना.
हो.
फायनली मंदिरात पोहोचलो आपण. बघू शकता हनुमान आपला बजरंगबली आल्या. हो, हे पण आपल्या फ्रेंड महिला दिनानिमित्त ठेवल्या म्हणते ना.
अरे नाही, मला अंजलीनं सांगितलं, पण खूप उशिरा सांगितलं, त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं जाऊ दे ना आता काय एवढं.
हो, म्हणून नाही का आपल्या सर्व मैत्रिणीला याच्यात एक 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 एकाला दाखवत आहे.
नाही नाही, तिनं मला दिला निरोप.
सर्व मैत्रिणीला दाखवत आहे म्हणत आहे मी.
मी राहिली ना.
हे मागे मागे राहत.
नाही नाही, तिनं मला सांगितलं होतं, पण म- म- मी
हाय कर, हाय नमस्कार कर, मम्मी सांगितल्यासारखं.
नमस्कार कर, असं नमस्कार कर ना.
गुड बॉय. मला नाही जे कोणी प्रेक्षक पाहत आहे त्यांना. हाय का नाही रिशू? हो ना, हो ना? Very good, good boy. बघा सर्वजण मंदिरात आलेले. इकडे बाहेरच्या साईडला महाप्रसाद.
ए चला ग पोरींनो,
जायचं.
चला ना घेऊन प्रसाद.
मुलं मस्त खेळत आहे.
ए बाळा, प्रसाद घ्यायचा नाही का? खेळतच बसले आहे पोरं.
हा प्रसाद मसाला भात.
आणला माझ्यासाठी.
नवरा आहे ना बाई, आमच्या नवऱ्याचा उपास आहे, तर आम्हाला कोण आणून देईन, आम्हीच जातो.
बरोबर आहे.
नाही ना, आमच्या शाळेवर तिकडेच उभं राहून खायचं.
काका.
घे ना.
तर आमचे आता आले, त्यांनी दर्शन दर्शनाला आतमध्ये गेले.
तिथं बस वैष्णवी तिथे
तर आता आम्ही महाप्रसाद खाते. बघू शकता मसाला भात स्टार्ट केले यांनी. माझ्या मैत्रिणी थांबतही नाही माझ्यासाठी. तर चला मी पण खाते, संपून जाते.
संपून जाते.
खरंच खूप गर्दी पण खूप आहे, बघू शकता.
आधीच वाटीचा साईज थोडा मोठा आहे.
<laughs> वाटी लहान असली तरी काही नाही होत, महाप्रसाद आहे, काय का नाही.
अरे वा, तुम्ही तर खूप छान तयार वगैरे होऊन सुंदर दिसत आहे.
सुनीता ताई,
अच्छा हा, म्हणून
ताई साऊथ लुक केले का?
नाही, छान दिसत आहे.
साऊथ लुक केले नाही, खरंच खूप छान दिसत आहे. तुमचा लक्षात नव्हता जेव्हा मी
व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉग बनवते ना ती म्हणून.
पाठवते का तुम्हाला, लिंक पाठवते. काढू? हा हो ठीक आहे ना, काढते. बच्चा पार्टी सर्व इथे बसले. मम्मलू
हाय गाय.
हाय अंश.
ए हॅपी वुमन्स डे का? Happy women's day, happy women's day.
हो ना.
माझ्या क्लासला होती ती
हो
बडे पप्पा काहीतरी आहे.
फोर व्हीलर ना आले या
<laughs>
आम्ही आमच्या टू व्हीलर.
चला झाला आहे, आता जात आहे आम्ही घरी. चला बाय. ओके गाईस, आम्ही तर आता महाप्रसाद मंदिरात आले, महाप्रसाद वगैरे आम्ही घेतले आहेत आणि खाल्ले पण.
एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, गाड्या येते मला.
पुन्हा भेटू नवीन व्लॉगशी.
नको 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 नको, बॅलन्स चालला लागते, नको.
हे आमचे काहून असे एवढे गोंधळ करत आहे?
ठेव ठेव दे, ठेव दे, ठेव दे, मावशीला इथे ठेव दे, ठेव.
<laughs> ओके गाईस, मंदिरात जाऊन आलेत आम्ही आणि फायनली घरी पोहोचलोत ना आपण.
अरे ते घाणेरडं म्हणजे नालीत पडलं होतं बेटा, छी राहते ते, त्याला पूर्ण जर्म्स राहते गंदे.
निलिमाला प्रसाद आणलं आम्ही सर्वजण मिळून, निलिमाला प्रसाद दिला आणि आता तर घरी जाणार.
निलिमा डार्लिंग आलीच नाही ना.
<laughs> निलिमा डार्लिंग जेवण करत आहे, बाळाला धरून आहे त्यांचे, त्या जेवण करत आहे.
हो ना, बाळाला धरून
तर पुन्हा भेटू आणखी एक नवीन व्लॉगशी.
बाय.
Thank you for watching. Like, share and subscribe my YouTube channel Yours Anjali Vlog.
Subscribe. Golu Molu Golu Molu.
Bye.
ए ए आणि
<laughs> दोघे
इनबॅलन्स झालं तर
सायकल वरून पडले ना, हात पाय मोडले, मी दुसरा हात मोडूनच टाकीन म्हटलं पार.
जण खेळत आहे. नऊ वाजले बरं ताई, सायकल चालूच आहे.
ठेवा तिथं.
हे अंश उद्या स्कूल आहे.
हो.
सुट्टी सुट्टी
थांबा, सांगू नका. कायची सुट्टी आहे?
संडे.
व्हेरी गुड, माहित आहे याला.
आणि मंडेला आणि मंडे
<laughs>
ट्युशनला बी.
हे उन्हाळा आहे का पावसाळा आहे, हिवाळा आहे, काही माहित नाही.
नाही, पहिलं वर्ष आहे मार्च मार्च महिन्यामध्ये पहिल्यांदा थंडीचा अनुभव घेतोय आपण.
उन्हाळ्यात पण थंडी वाटत आहे, आहे का नाही?
नाही तर किती गरमी राहते ग, कारण आम्हाला माहिती आहे ना.
आम्ही चालू केलं होतं ना लगेच
आज या ताईकडून ह्या सर्वांना party,
Mother's Day,
Women's Day.
Women's day special यांनी ज्यूस बनवले, बघू शकता.
Mother's Day. बनवले नाही, दुकान मधून आणले.
अरे मी दुकान
थांबणार रे तू.
दुकानातूनच यांनी बोलावले, म्हणतात आण आणायला लावले, हाय का नाही?
चलो.
हे मदत आज ज्यूस पार्टी बघू शकता, ज्यूस पॉइंट इथून आणले आहेत.
बाबा, तुमचा त्रास बाकीचा नाही ना विनाकारण.